600 वृक्ष लागवड करून केली डोंगरगाव येथे अहिल्यादेवी होळकर जयंती साजरी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 320 संपूर्ण भारतामध्ये साजरी होत असते. त्याच अनुषंगाने आज हदगाव तालुक्यातील मौजे डोंगरगाव येथे अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त 600 वृक्ष लागवड करून जयंती साजरी करण्यात आली. या वृक्षामध्ये वड, पिंपळ व कडुलिंब यासारख्या दीर्घायुषी वृक्षाची लागवड करण्यात आली. या कार्यक्रमाला हिंगोली लोकसभेची माजी खासदार सुभाषराव वानखेडे यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला.
राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त वृक्ष लागवड करण्याची ही संकल्पना नेमकी कशी आहे?
राजमाता लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या आज त्रिशताब्दी वर्षे यानिमित्त 300वी जयंती आम्ही डोंगरगाव या ठिकाणी साजरी करत आहोत. कारण आम्ही दरवर्षी डोंगरगावला जवळपास म्हणजे जवळपास 3-3 हजार आतापर्यंत झाडं लावलेली आहेत. पण लोकमाता राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी आतापर्यंत जवळपास सर्व जाती धर्मासाठी काम केलेलं आहे आणि पुण्याचे कामं त्यांनी केले आहे, म्हणून त्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असं संबोधित करतात. कारण घाट बांधणे, विहिरी बांधणे, झाडं लावणे असे सर्व लोकहिताचे त्यांनी कामं केले. त्यामुळं एक काय म्हणतात त्याला, एक त्यांचं छोटंसं काम म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांच्या जयंतीनिमित्त जवळपास 300 झाडं लावणार आहोत. झाडं नुसते लावून जमत नाही, तर झाडाचं संगोपन सुद्धा या ठिकाणी आम्ही सर्व गावकरी मंडळी करत आहोत. या ठिकाणी आमचे वृक्षप्रेमी चिलोरे सर सुद्धा आहेत, आमचे मिजगर रामराव मिजगर गुरुजी आहेत. कारण त्या बीसी मार्फत त्यांना झाडं लागली आहेत. त्यांनी आम्हाला या ठिकाणी झाडासाठी डोनेशन सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे आणि पुढील जे झाडाचं संगोपन आहे ते सर्व गावकरी मंडळी यांनी घेतलेलं आहे. त्यानिमित्त या जयंतीनिमित्त सुभाषराव वानखेडे साहेब आणि त्यांच्यासोबत आलेल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे. तर या सर्व जनतेला मी अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. 300व्या जयंतीनिमित्त जसं की बऱ्याच गावोगावी प्रत्येक जयंतीला डीजे वाजवतात, नाच गाणे करतात, तमाशे करतात, दारू पिऊन धिंगाणा करतात. तसं काही न करता आम्ही या डोंगरगावमध्ये राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांनी जसे पुण्याचे कामं केले तसेच आम्ही या ठिकाणी वृक्ष लागवड 600 वृक्ष लागवड करून त्यांचं या ठिकाणी संगोपन सुद्धा करणार आहोत. आतापर्यंत आम्ही या ठिकाणी 3 ते 3,500 झाडं लावून त्याचं संगोपन आम्ही जगदंबा माता मंदिर परिसरात केलेलं आहे. पण यावर्षी आम्ही या ठिकाणी खंडोबा मंदिर आणि बाळूमामाच्या मंदिर परिसरामध्ये जवळपास 600 झाडं लावून आम्ही त्याचं संगोपन करणार आहोत. त्यानिमित्त या जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना मी आमच्या गावकऱ्याच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय.